शुभ सकाळ मित्रांनो, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज आपल्या आंघोळ बिंघोळ राखलेली, आज आपल्याला जायते वाडा आणायला, कारण ती टोळीवलींचं काय सिस्टमच कळालं नाही मला. ती वाडीच गोळा करीत नाही. वाडा जायचं, गोळा करायचं आणि घेऊन यायचं, त्याला टाईम बरा जाते, पण फुकाटे भेटते. आणि पहिली गोष्ट, काल हिंडून पण आम्हाला वाडा भेटलेला नाही, त्यामुळे आता आज तिथंच जावं लागेल आम्हाला. भेटलं एकात तर आपण एकात आणणार, टाईम नाही आपल्यापाशी, बाटूक व्हायचं आहे आपल्याला. चला मग welcome. हालत मित्रांनो हॉस्पिटलमध्ये दुखत आहे आजीचा, आजीला घेऊन आलो. बघा हसतोय बघा, आजी झोपली तिकडं, बघू शकता. आत्तूचा फोन चालू आहे. बाटो करायचं राहिले, पण आजीला घेऊन आल्यामुळं जायचे पुन्हा तिकडं. दोन तीन खेपा, शेवटची खेप दाखीन कवर बाटोक दाखवतो मला, तुम्ही बोर होता. हा हा हा, अरे तोंडे खराब झाला का? दोन यायला पाहिजे तो बाटका चाका खिसले. आबा आलेले आहेत औषध घेऊन, येते डॉक्टर. मित्रांनो, आत्ताशी आपण दवाखान्यात आजीला सलाईन लावून आणि आपल्याला आता पठाडा पाठवायला जायचं. आणि इकडं बघा परीचं काय चाललंय, गाडीच्या सीटा बांधते. अंकिता बघा तिकडे बघा गाडी दिसते. शर्टांना खायला टाकी ते बरं का ती, पण जाऊन दे, तिला म्हणलं की मलाच म्हणून टाका, त्याच्यामुळे राहून दे. काय झालंय? त्याचा गोतोडा काढण्यात येईल, पण आता नाही, आधी बाटूक आणून दे. बाठ्याला पटवते माहिती आहे का तुला? बाटकाला बरं छान पटवते. हा परी पैसे नाही ना बाई, रानात मोकारी गेलेला का. तर जातो मित्रांनो बाटूक डोळे तर बघा तुम्हाला दिसत असते डोळं तार वाटलेलं. तकलीफ बोलते इसको, तकलीफ बहुत है, सहना पड़ता है, शादी की है ना इसलिए. दोनच खेपा आणल्या की फोन आला आजी सलाईन संपल्या, आता आजीला आणायला जावं लागलं. म्हणजे एकंदरीत आज दिवस दवाखान्यात जाण्यात आणि येण्यात गेला. अंकिता येतो रे. हे बघा बिभीषणांनी वजन लय मोठं घेतलं त्याने दुखती मान. दाजी तर दिसणार. दाजी हे कुठं चालला झेंडा बघा, एक माग घ्या की. आजीला दवाखान्यातून आणलंय आणि बसलोय चहाची वाट बघत. अंकिताचं काय चाललंय, पीठ मळायचं. जवळ पीठ मळायचं होत नाही तवर चहा नाही. आणि गार लागतंय इकडं सहा वाजल्या की, सहा नाही पाच वाजल्यापासूनच गार लागते आमच्याकडे. तुमच्याकडे थंडी का नाही कमेंटमध्ये सांगा. आणि असली तरी काय मी काय बदलणार नाही, पण सांगा.
मित्रांनो, रील काढायला लागल्यापासून लोकांची प्रतिक्रिया काय मी तुम्हाला एक पंधरा सेकंदात सांगतो. एक पहिली असतात म्हणजे व्यवस्थित असतात त्यांची प्रतिक्रिया. काय चाललंय रील स्टार, कसं आहे बरं का, मस्त व्हिडिओ काढतोय बरं का तू, काढीत राहा. ही झाली बेस्ट प्रक्रिया. दुसरी असतात विचित्र प्रक्रियावाली, कुठं दिसलं की अरे रील स्टार माझा व्हिडिओ काढतो का, माझा माझा व्हिडिओ काढतो का माझा. आणि तिसरी ज्यांचा ना आपला काहीच संबंध नाही ती कुठंतरी उभा असतात, गेलं की रील स्टार, अय रील स्टार काय चाललंय रील स्टार. आणि आपल्याला असं बोलतात की आपल्याला ऐकू धड येत नाही आणि ऐकलं तरी आपण काही विषय सोडून देतो आणि माग लगेच हसायचं. तिसरी म्हणजे सगळ्यात विचित्र प्रजाती शाळेतली पोरं, जिथं तिथं दिसन लगेच अय रील स्टार, रील स्टार आला रे, आला रे रील स्टार आला. आता रील स्टार दिवसभर रानात काम करतोय, जख मारतोय, कोणाला काय त्याच्याशी घेणं नाही. चार व्हिडिओ काढल्यात ते मी माझ्या आनंदासाठी काढल्यात, कोणाला बघावा असं काही नाही ना. पण ती लय त्रास आहे व्हिडिओ काढणं सुद्धा एक लय डोकं दुखी. जे रील स्टार झाल्यात ज्यांना एक एक मिलियन फॉलोअर आहेत ते कसे व्हिडिओ काढत असतील फक्त त्यांची त्यांना माहिती.
आता आला का बघा.